निलंग्याच्या विकासाला गतिरोधक लावणाऱ्यांनी बाभळगावच्या नेत्यांनी आम्हाला बोलू नये. विकासावर राजकारण करा, खोटे आरोप कशाला करताय? भाजपचे युवा नेते अरविंद पाटलांनी थेट विरोधकांना चर्चेसाठी आवाहन देत म्हणाले, आम्ही 2016च्या नगरपालिका निवडणुकीत जनतेला दिलेला जाहीरनामा, दिलेले शब्द आम्ही आश्वासन म्हणत नाही तर शब्दनामा परिपूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. निलंगा शहराच्या कानाकोपऱ्यात जावा, एकही मायमाऊलीच्या डोक्यावर घागर दिसली तर मी तुम्हाला एक नगरसेवक निवडून देतो, असा अजबच आवाहन राजकीय पटलावर तेही निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपचे नेते अरविंद पाटील निलंगेकर यांनी विरोधकांना करत पुन्हा एकदा दुसऱ्यांदा चॅलेंज केलं आहे. जे विरोधक आहेत त्यांनी बिनबुडाचे आरोप, जाती जातीमध्ये तेढ निर्माण, जनतेची दिशाभूल हे कशाला करता? हे निलंगा शहर संतांची भूमी आहे. या पावनभूमीत सुसंस्कृत राजकारण करा आणि या एका व्यासपीठावर बसून बोलू आणि उघडपणे जनतेच्या हितासाठी शहराच्या विकासावर खुली चर्चा करू. माझं चॅलेंज स्वीकारा, असे आवाहन अरविंद पाटील निलंगेकर यांनी काँग्रेस आणि शिवसेना यांना केलं आहे. या आव्हानाला होकार देण्यासाठी कोणी पुढे येईल का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अतिशय उत्साहपूर्ण प्रतिसाद भेटतोय. 2016 पूर्वी जेव्हा आम्ही नगरपालिकेला फिरत होतो, आम्ही 21 आमच्या विरोधकाला आमचं आव्हान आहे, आमचा वचननामा काढून दे घ्या, जर नसला तर मी तुम्हाला पाठवतो. आम्ही वचननामामध्ये ज्या गोष्टी सांगितल्यात प्रत्येक गोष्टीला स्पर्श करून न्याय दिला. तेव्हा आम्ही सांगितलं होतं की आम्ही पाणी इथल्या आमच्या एकी माता भगिनीच्या डोक्यावर आणि कमरावर घागर दिसत नाही. विरोधकांना माझी विनंती आहे, शहराच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात जावा आणि एक पण महिला शोधून काढा ज्याला पाण्याची अडचण, डोक्यावर घागर दिसती, एक महिला शोधून काढा आणि हे घ्या. दुसरी गोष्ट आहे, काल त्यांचे नेते आले, हां, लातूरवरनं नेते आले, बाभळगाव गडीवरनं नेते आले आणि म्हणले आम्ही खूप काय करणार आहेत. जेव्हा तुम्हाला 2.5 वर्ष संधी होती, आम्ही जे करत होतो त्याला गतिरोधक तर लाभले, थांबवले आमचे काम. मी तुम्हाला चॅलेंज परत देतो, तुमचे नेते काँग्रेसच्या नगराध्यक्षांनी अमित देशमुख जेव्हा पालकमंत्री होते आणि जेव्हा त्यांच्याकडे सत्ता होती, कुठल्याही प्रभागात एक पाटी त्यांची नावाची दाखवा, मी तुम्हाला एक नगरसेवक देतो, एकच पाटी दाखवा. माझं ओपन चॅलेंज आहे. कामावर बोला, खोटे आरोप करणं, दिशाभूल करणं, समाजात तेढ निर्माण करणं हे खूप सोपं असतं. आम्ही काय तर उभारणी करायला निघालोय, तुम्ही काय तर मोडकळीस काढायला निघालात. आज निलंग्याची माती देणारी माती आहे, आम्ही सर्वजण सर्व समाज समन्वयानं पुढे चालतोय. त्याच्यामुळं आज जो उत्साह दिसतोय आमच्या प्रत्येक बैठकीला जेव्हा तुम्ही फिरत असतात, कुठं आम्हाला आणायची गरज नाही, बैठकीला आम्ही गेलं तर उत्साहपणे लोक येतात.
विरोधकांना एवढंच आव्हान आहे, हेल्दी होऊ द्या, हेल्दी डिस्कशन करा. आमचं काय चुकत असलं तर व्यासपीठावर या, तुमचं काय आमच्याकडून आम्हाला तुमच्याकडून घ्यायचं असलं आम्ही ते घ्यायला तयार आहोत. आम्ही हे पण निश्चित मान्य करतो आमच्याकडून संपूर्ण गोष्टी झालेल्या नाहीत, आमच्याकडून बऱ्याच गोष्टी, पण आम्ही हे पण तुम्हाला हमी देतो की ह्या गोष्टी आम्हीच पूर्ण करू शकतो. त्याच्यामुळं लोकांची दिशाभूल न करता एक सकारात्मक राजकारण होऊ द्या,
सुसंस्कृत राजकारण, संस्कार.
सुसंस्कृत. हे जसं तुम्ही म्हणतात बोलण्याच्या गोष्टी वेगळ्या, म्हणजे काल ऐकलं काही एकानी म्हणले आदरणीय डॉक्टर दादासाहेबांचं नाव घेतले, दोघां चौघांचं श्रीपतराव साळुंके साहेबांचं नाव घेतले, सर्वांची उदाहरणं दिले, पण ते पण राजकारण व्यासपीठावरनं व्यासपीठावर होत होतं, खालच्या दराचं चुकीचं राजकारण होत होतं. तर ह्या निलंग्याच्या मातीला एक सकारात्मक गोष्टींना आम्ही पुढे चाललोय, तर एक सकारात्मक कन्स्ट्रक्टिव्ह राजकारण मला असं वाटतं की आपल्या विरोधकांना पण अपेक्षित आहे.
पण मायक्रो कोण प्लॅनिंग करतं त्या म्हणजे जनतेसाठी पुढच्या येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीची जनतेसाठी आपण प्लॅनिंग करून ठेवलेली आहे, थोडक्यात त्याच्यामध्ये एक 5 मुद्दे.
निवडणुकीची म्हणतात का विकासाची?
नाही, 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 विकासाची.
विकासाची हो का, आज शहरामध्ये आम्ही जसं मागच्या वेळेस बोललो 3 टप्प्यात आम्हाला अपेक्षित होतं. शहरामध्ये पाणी पुरवठा स्कीम यशस्वी झालेली आहे, 5 वर्ष झाल्यात कुठेही अडचण नाही येत. आणि अनेक ठिकाणी बघतात की पाणी पुरवठा स्कीम झाल्यानंतर एक 6 महिने वर्षभरात बंद होतात, पण ते झाले नाहीत. दुसरं आम्ही सांगितलं होतं भुयारी नाली आणि हे ती 2021ला चालू होणं अपेक्षित होतं. 2021ला चालू न व्हायचं कारण म्हणजे फक्त हे काँग्रेस महाविकास आघाडीचं सरकार आहे. आमची जी स्कीम होती त्याला कुठं NOC दिली नाहीत, कुठं त्याला मंजुरी दिली नाही, म्हणून जी 2021ची स्कीम होती ती 2025ला चालू झाली आहे. त्याच्यामुळं ही स्कीम आम्ही पुढच्या 1.5 ते 2 वर्षामध्ये पूर्ण करू आणि त्याच्यानंतर त्या स्कीमच्या अंतर्गत जे रस्त्याचे काम आमच्या अर्धवट झालेले आहेत, पूर्ण ती स्कीम झाल्यानंतर दूषित पाणी आम्ही सर्व शहराच्या बाहेर काढू. त्याच्यामुळं शहरातली आरोग्य व्यवस्था अतिशय चांगली राहील आणि त्याच्यानंतर संपूर्ण रस्ते आम्ही सिमेंट कॉन्क्रिटीकरण आणि नालीकरण करू. त्याचबरोबर युवकांसाठी व्यायामशाळा करू. आज सांगण्यात अतिशय आनंद होतो, 2016च्या पूर्वीचं काढून बघा किती घरं त्यांच्या सरकारच्या मानव किंवा कुठल्याही नगराध्यक्षांनी दिले असतील. आम्ही 5 DPR आमच्याकडे होते, 5 DPR अंतर्गत 800हून अधिक प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत दिले, रमाईचे 150हून अधिक हे केलेत, म्हणजे जवळपास 800 ते 1000 घरं आमच्या काळात झाल्यात. आज भिल्ल समाज असेल म्हणजे शेवटचा कानाकोपऱ्यातला त्यांना जी नोंदणी पण नव्हती त्यांना नोंदणी करून दिली, त्यांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणल्यात. आज अशोकनगरची जी पूर्वीची परिस्थिती होती म्हणजे शहराच्या ह्या कोपऱ्यात जावा किंवा त्या कोपऱ्यात जावा, विकासाचा स्पर्श प्रत्येक ठिकाणी झालेला आहे. त्याच्यामुळे हिची गती आम्ही ठेवू आणि आज शहराचा जे वाढीव भाग आहे त्याला पण करून विकसित करण्याचा प्रयत्न राहील. युवकांसाठी व्यायामशाळा क्रीडा संकुल मंजूर करून घेतलं आहे, ते येणाऱ्या 3 महिन्यामध्ये आम्ही क्रीडा संकुलचं काम चालू करून आणि पुढच्या वर्षी दिवाळीच्या पूर्वी हे काम संपूर्ण करून सर्व युवकांना एक अतिशय चांगला जिल्हास्तरीय दर्जाचा आम्ही इथं क्रीडा संकुल उभा करून घेऊ.
त्याचबरोबर लाईट व्यवस्था असेल आणि सर्वात महत्त्वाचं आमच्या काळात आम्ही सुरक्षा देऊ. आज जी व्यवस्था आहे सुरक्षा आपण आता आपल्या निलंग्यामध्ये कुठलीही माता भगिनी असुरक्षा हे करू शकत वाटत नाही आहे.
वाटलं.
आज कुठल्या कुठल्या मी ऐकतोय, कुठल्या कुठल्या कोचिंग क्लासेसमध्ये, कुठल्या चौकामध्ये अशा गैरगोष्टी होतात. हे जे त्याला भीक घालतात हे घालणारे कोण आहेत? आमच्या काळामध्ये अशा गोष्टी होऊ देणार नाहीत. जे होत नाही आहेत, जे शांतता चालू आहे तीच शांतता पुढे राहू, कुठल्याही व्यवसायाला कुठलीही अडचण होऊ देणार नाही. आज बघितला तर निलंग्या शहरामध्ये आज सर्वांना व्यवसाय करण्यात कुठलीही अडचण नाही. त्याच पद्धतीने एक शांततेचा सर्वांना घेऊन जाण्याचं वातावरण आम्ही आमच्या काळात ठेवू.
शेवटचा प्रश्न, तुम्ही आता म्हणलं की सुसंस्कृत राजकारण करायला पाहिजे आणि विकासाच्या दृष्टीनं काम केलं पाहिजे. विरोधक असे आरोप करतात की बा आम्ही तयार आहोत, परंतु त्यांना सांगा की आम्हाला समोर समोर येऊन बोलावं. आता तुम्ही तर चॅलेंज केलं ओपन मागच्या वेळी.
हा, या समोर. माझ्या मते आज तारीख आहे 23, 24 तारखेला उद्या सकाळी आपल्या काय म्हणतात पटांगणात व्यायामशाळेच्या या आपण करूत.
ठीक आहे. खुली चर्चा
हा, खुली चर्चा करूत. शहरासाठी तुम्ही काय केलेत? हा, आम्ही कुठली हे केलेले नाहीत, कुणाला धोका दिलेला नाहीत.
आणि
आम्ही जे बोललोय ते केलोय. हा, ज्या गोष्टी आहेत मला सांगण्याचं हे की शहराची ज्याला व्यूहरचना पण माहीत नाहीत ते ह्या निवडणुकीत उतरलेत. पहिलं उद्या येत असताना एवढं तर अभ्यास करा की शहराचे किती चौरस मीटर एरिया आहे, शहराचं खोदकाम किती झालेलं आहे, शहरात रस्ते किती खोदलेले आहेत किंवा रस्ते किती खोदायचे आहेत, शहराचं बसस्टँड किती आहेत, किती दवाखाने आहेत, हा किती मंदिर आहेत, किती मस्जिद आहेत, किती दुकानं आहेत, एवढा अभ्यास करून या म्हणा आणि परत माझ्याबरोबर खुली चर्चा करा.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.